श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया लाल भोपळ्याचे घारगे कसे बनवायचे. तर बघा, आपण लाल भोपळा घेतला आहे. तर आता आमच्या इकडे ह्याला लाल भोपळा असं नाही, काशीफळ असं बोललं जातं. प्रत्येक भागात वेगवेगळं बोललं जातं, पण लाल भोपळा म्हणलं तर लक्षात येणार नाही आमच्या इकडं. काशीफळ म्हणल्यावर लगेच लक्षात येतं. तर हे काशीफळ आहे. काशीफळाच्या बघा पाव किलो काशीफळ आणलं होतं. आपण आता याच्या फोडी कट करून घेऊ तर, कारण की आपल्याला याला वाफळायला टाकायचं आहे, उकडून घ्यायचं आहे घारगे बनवण्या. तर याच्या फोडी कट करून घेतल्या तर आता वाफळण्यासाठी मी कढईमध्ये खाली पाणी टाकून घेणार आहे आणि वरती चाळणीमध्ये याला टाकून बघा छान असं वाफळून घेतलेलं आहे. तुम्ही पाण्यात जर टाकली तर त्याची पूर्ण चव निघून जाते, त्याच्यामुळं असं कढई खाली पाणी ठेवायचं आणि वरती चाळणीमध्ये याला वाफळून घ्यायचं. आता थंड झाल्यानंतर आपल्याला याचे वरचे सगळे सालटे काढून घ्यायचे आहेत. आता थंड झालेले आहेत, तर आपण असं वरचं त्याचं जे साल्टं किंवा आमच्या भाषेमध्ये कातडं असं बोललं जातं ते काढून घेऊतं. कातडंच बोलतात आमच्या इकडं, तर कातडं सगळं काढून घेतलं. आमच्या मराठवाड्यामध्ये असंच बोललं जातं आणि ते भारी पण वाटतं ऐकायला आणि बोलायला पण. तर आता याला मॅशरने आपण चांगलं मॅश करून घेऊ. तर वापरते. तर आता पूर्ण सालटेवरचे काढून घेतलेत कातडे. तर आता आपण या फोडीना मॅशरनी मॅश करून घेऊ, तर म्हणजे बारीक करून घ्यायच्या. तर सगळं असं गा म्हणजे मोठं ठोकर असं काहीच राहून देऊ नका, पूर्णपणे याचा बारीक करून घ्यायचं आहे. मोठं जर राहिलं तर मग आपल्याला पिठामध्ये मिक्स करायचं, मग घारगे बनवताना ते मोठं मोठं मध्ये येणार आणि तळताना पण ते घारगा फुटू शकतो. तर आता इकडं कढई गरम करून घेतली. कढईमध्ये आपण तूप टाकून घेतलेलं आहे एक चमचा. आता ती कढई आपण पाणी जे उकळाय ठेवलेलं होतं ना, त्याच्यामुळं थोडीशी पांढरी पडलेली. आता त्याच्यामध्ये आपण हे जे काशीफळ होतं, काशीफळाचं आपण जे मॅश करून घेतलेलं आहे ते टाकून घेतलं आहे, बारीक करून घेतलेलं काशीफळ. तुम्ही लाल भोपळा लक्षात ठेवा, कारण की बऱ्याचशा जणाला लाल भोपळा असं बोलायची सवय, पण आमच्याकडे याला काशीफळ बोलतात, त्याच्यामुळे लाल भोपळा येत नाही तोंडाला. तर आता आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेतला. आता गूळ जरा थोडंसं भरपूर टाकायचा, कारण की नंतर आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये जेवढं गव्हाचं पीठ याच्यात बसल तेवढ्या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला मळून घ्यायचं आहे. मग गव्हाचं पीठ टाकल्यानंतर तुम्ही जर कमी गूळ टाकला तर गोड कमी होऊ शकतात आणि त्याच्यामुळं आपण थोडंसं गुळाचं प्रमाण जास्त टाकलं आहे. आता मस्त गुळाला पाणी सुटलं आहे. वेलची पूड आपण म्हणजे विलायची आपण याच्यामध्ये साखरेमध्ये रगडून घेतली होती ती टाकून घेतली. तर आता थोडंसं ह्याला आणखी शिजवून घेऊ आपण आणि याच्यामध्ये आपण एक चमचा खसखस टाकून घेतलेली आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं. काय होतं, डायरेक्ट जर फोडीमध्ये गूळ टाकून जर मॅश करून घेतलं तर जास्त पाणी सुटतं जरा, म्हणजे मग पीठ जरा जास्त लागू शकतं. तर आपल्याला थोडंसं मध्यम स्वरूपाचेच बनवायचे आहे, जास्त बी असं काय बनवायचे नाही. त्याच्यामुळं आपण त्याच्यातलं पाणी बरंचसं आटवून घेतलेलं आहे, कारण की गूळ टाकल्यानंतर पाणी जास्त सुटतं. आता याला थंड करून घेऊ. तर आणि थंड झाल्यानंतर मग याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून बेसन पीठ सॉरी सॉरी गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला काय तिमतानी उंडा मळतानी, आमच्याकडं तिमतानी असं म्हणतात, उंडा मळतानी आपल्याला पाणी वापरायचं नाही आहे. याच्यामध्ये जेवढा पीठ बसल तेवढंच याच्यामध्ये उंडा मळून घ्यायचा आहे. दुसरं जर पाणी वापरलं तर पूर्णपणे चव म्हणजे अशी गोडपणा आणखी थोडंसं म्हणजे सगळं ते वाढतच जाणार, मग पीठ वाढतं घेणार, कारण की याच्यामध्ये भरस पीठ मळलं जातं, कारण की भरपूर पाणी सुटलेलं असतं. बघू शकता तुम्ही आणखी माझ्या ह्याच्यात बसतं आहे पीठ, कारण की ते लगेच असं गुळामुळं जास्त पातळ झालेलं असतं. मस्त आता याचं आपण उंडा मळून घेऊ. तर बघा या पद्धतीचा आता छोटे छोटे गोळे करून पुरी लाटतो त्या टाईपच ह्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. तर मस्त थोडंसं पीठ लावून घ्यायचं खालतून वरी, दोन्ही साईडकडून पीठ लावलं का म्हणजे चिटकणार नाही. तुम्ही तेल लावलं तरी पण चालेल. तर मस्त असं बघा पुरीच्या आकाराचा, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, अशा टाईपचा घारगा बनवून घ्यायचा. आता दुसराही आपण याच पद्धतीत बनवून घेऊ. एक पाच सहा आपण बनवून घेऊ तर म्हणजे आपल्याला एक घाणा पूर्णपणे तळून घ्यायला सोपं जातं एक एक तळीपर्यंत. म्हणजे एक एक तळून घेणार आहोतच, पण दाखवण्यासाठी तुम्हाला चार पाच मी लाटून घेतलेत. आणि मस्त इकडं तेल पण गरम झालेलं आहे. तर आता आपण घारगे तळून घेऊ. तर आता पलटी मारताना थोडंसं दमानेच पलटी मारायची, कारण की थोडंसं लवचिकपणा असतो, त्याच्यामुळं तुटायची शक्यता असते. तर मस्त बघा कसा टम्म असा फुगलेला घारगा बघू शकता तुम्ही. असेच फुगतात सगळे, मस्त लागतात, लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यालाच आवडतील, इतके भारी लागतात. आणि कुठं जर प्रवासाला चाललं तर नक्कीच सोबत बनवून घेऊन जाऊ शकता, कारण की हे काय जास्त असं कडक होत नाही किंवा चावणार नाही असं राहत नाही, एकदम मस्त असं मऊ, जो की चार पाच दिवस प्रवासामध्ये खाऊ शकतात. मस्त शिळे झाल्यावर तर जास्तीच चव लागती, त्याच्यामुळं मस्त असे बघू शकता घारगे तयार आहेत. नक्कीच तुम्ही या पद्धतीत करून बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.